निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
या सरकारने आपल्याला कांद्याला भाव द्यावा, परत दुधाला बाजार द्यावा.
अरे ते देत नाही, वाटोळ केलंय फार, दुधाचं केलं, कांद्याचं केलं, ऊसाचं केलं, काय ठेवलं यांनी?
आणि मग आपल्याला काही अडचण नाही. त्याने खुशाला या यात्रा काढावं.
हा?
पेट्रोलचे बाजार मामूर भडकून दिले, खताचे भाव वाढले, शेतकरी.
एवढी निवडणूक आली का तेवढ्या पुरतं करतंय फक्त, बाकी गाजर दाखवते.
हा
काय करतंय रे? आजचे दिन यायचे कुठे गेले आजचे दिन?
संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरात बिरेवाडी गावामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेला काँग्रेस कार्यकर्ते व ग्रामस्थांचा प्रचंड विरोध. संकल्प यात्रेचा रथ आणणाऱ्यांवर काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रश्नांची सरबत्ती केली आहे. संकल्प यात्रेचा रथाचा बिरेवाडी ग्रामस्थांनी पिटाळून लावलाय. भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी देखील या रथाकडे पाठ फिरवल्याने पठार भागात एकच चर्चा सुरू झाली आहे. विकसित भारत संकल्प यात्रा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरातील नागरिक व लाभार्थ्यांना विविध योजनांची माहिती देण्यासाठी संकल्प यात्रा राबवण्यात येत आहे. तसेच या संकल्प यात्रेच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या योजनेचा प्रचार व प्रसिद्धी, शासकीय योजना व त्यांच्या उपलब्धतेबाबतीत जागरूकता निर्माण करण्यात येत आहे. त्याचबरोबर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत देशाला विकसित राष्ट्र, आत्मनिर्भर राष्ट्र बनवण्याचा संकल्प, त्याचबरोबर केंद्र शासनाच्या योजनेची विविध माहिती गावातील शेतकरी, शेतमजूर व ग्रामस्थांना फिरते वाहन एलईडीद्वारे दाखवत आहे. दरम्यान याच संकल्प यात्रेचा रथ संगमनेर तालुक्यातील साकूर जवळील बिरेवाडी येथे पोहोचला होता. परंतु आपला संकल्प विकसित भारत अशी टॅगलाईन देऊन केंद्र सरकारच्या योजनांच्या प्रचारासाठी भाजपाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास योजनांचा संकल्प यात्रेला थेट बिरेवाडी ग्रामस्थांनी विरोध केल्याचं समोर आले. यावेळी ग्रामस्थ संतप्त झाल्याचे देखील बघायला मिळाले. तसेच संकल्प यात्रेचा कार्यक्रमच उधळून लावला आहे. उलट संकल्प यात्रेचा रथ आणणाऱ्या अधिकाऱ्यांवर प्रश्नांची मात्र मोठी सरबत्ती करण्यात आली. त्याचबरोबर रथाला गावातून ग्रामस्थांनी अक्षरशः पिटाळून लावलंय. हा व्हिडिओ समोर आलाय. साकूर पठार भागातून मोठमोठी पदे दिलेली आहेत, परंतु या रथासोबत कुठलाही मोठा पदाधिकारी भाजप सरकारचे संकल्प यात्रेची माहिती देण्यास पुढे आला नाही. यावेळी रथ माघारी पाठवून येथील ग्रामस्थांनी स्थानिक भाजपवर नामुष्कीची वेळ आणली आहे. नेमकं काय घडलंय आपण या व्हिडिओद्वारे बघूयात.
नाही नाही हमकरोशी कायदा झाला मोदी सरकारचा.
हा, हुकुमशाही, हुकुमशाही चालू आहे, लोकशाही राहिलीच कुठं आता?
भारत सरकार गेलं बुडालं, मोदी सरकार आलं म्हणते.
हा.
भारत सरकारच्या नावाखाली रथ चालावा, मोदी सरकारच्या नावाखाली नाही चालू.